नमस्कार. हवामान व सागरशास्त्रातील सागरी तळरचना यामधला एक महत्वाचं भूरूप आहे खंडांतर्गत उतार. खंडांतर्गत उतार. तर समुद्रबूड जमीन व सागरी मैदाने यांना जोडणारा जो दुवा आहे तो म्हणजे खंडांतर्गत उतार. म्हणजे समुद्रबूड जमीन व सागरी मैदाने यांना जोडणारा जो दुवा आहे तो म्हणजे खंडांतर्गत उतार होय. याची सरासरी खोली जी आहे, याची सरासरी खोली शंभर ते दोनशे फॅदम इतकी आहे. आपण मागच्या लेक्चरला बघितलं की साधारणतः दोन मीटर म्हणजे एक फॅदम होतो. सरासरी खोली जी आहे ती शंभर ते दोनशे फॅदम इतकी आहे. आता हा जो खंडांतर्गत उतार आहे, सर्वसाधारणतः सर्व जगातले जे समुद्र किनारे आहेत त्यांच्या सर्वांचा उतार बघितला तर काही ठिकाणी तो तीन हजार ते चार हजार पाचशे मीटर खालीपर्यंत आढळतो. हा जो खंडांतर्गत उतार आहे त्याचा विस्तार ऐंशी ते तीनशे वीस किलोमीटर पर्यंत आढळतो. ऐंशी ते तीनशे वीस किलोमीटर पर्यंत आढळतो. महासागराचे एकूण क्षेत्रफळ, जगातील जे जेवढं महासागर आहे एकाहत्तर टक्के भाग, त्याचं जेवढं क्षेत्रफळ आहे त्या क्षेत्रफळाच्या आठ पॉईंट पंचावन्न टक्के भाग, जेवढ्या क्षेत्रफळाच्या एकूण क्षेत्रफळाच्या आठ पॉईंट पंचावन्न टक्के भाग हा खंड उताराने व्यापलेला आहे. या खंड उताराची उताराचा सरासरी या खंड उताराची सरासरी जी आहे ती चार पॉईंट तीन अंश इतकी आहे. मग या खंड उतारामध्ये काही रूप आहेत, काही भूरूप आहेत, ती तीन प्रकारे सांगितली जातात. एक येतं मंच, दुसरं येतं सागरी निदारी, त्याच्यानंतर तिसरं भूरूप जे आहे ते मंचखंड, आणि त्याच्यानंतर जी मैदानं तयार होतात ती उताराच्या पुढे तयार होतात म्हणून मैदाने, आणि शेवटी मैदान संपलं की सागरी डोंगराचा चढ सुरू होतो. ही खोली साधारणतः किलोमीटर मध्ये सांगितली जाते. काही ठिकाणी पाच ते साठ अंश एवढा खंड उतार पाहायला मिळतो. खंड उतार हा तीव्र असल्याने आता या ठिकाणी नद्याने वाहून आणलेला गाळ नदी दाखवलेली समोरच्या आकृतीमध्ये, सागरी लाटांचे क्षरण कार्य म्हणजे सागरी लाटा येणारा गाळ थोपवत असतात, त्याची झीज करत असतात. हा जो गाळ आहे त्याला म्हटलेला आहे मलबा. हा खंडांतर्गत उतारावरती येणारा जो नद्याने आणलेला गाळ आहे तो थांबत नाही, तो तो सगळा गाळ खालच्या मैदानी प्रदेशात वाहून येतो आणि तो खाली समुद्रात साठत असतो, खोल उतारात साठत असतो. ही जी क्रिया आहे या क्रियेला विवर्तनाची क्रिया किंवा विवर्तनाच्या सिद्धांतानुसार झालेली क्रिया असं म्हणतात. काही वेळा समुद्राच्या तळात भूकंप होतात, समुद्राच्या तळातील जमिनीला भेगा जातात ज्याला भ्रंश असे म्हणतात, त्याच्यातून सुद्धा अशा प्रकारचे खंडीय उतार तयार झालेले पाहायला मिळतात. परंतु जे खंडीय उतार जगामध्ये तयार झालेत सर्वाधिक, ते नद्याने वाहून आणलेल्या गाळाच्या संचयनामुळे या उताराची निर्मिती झालेली आहे. मग नद्याने वाहून आणलेल्या जे गाळाचा उतार आहे याचं एकंदरीत हे जे टप्पे आहेत ते लक्षात ठेवणं फार महत्वाचं आहे. मंच, सागरी निदारी, मंचखंड, उतार आणि चढ. धन्यवाद.